राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लिट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लिट नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लिट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लिट नाही.
आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्यातलं राजकीय वातावरण तापलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार आणि शरद पवार या दोन्ही नेत्यांचे स्वतंत्र पक्ष निर्माण झालेत. मागील काही काळापासून हे दोन्ही गट एकमेकांसमोर उभे ठाकल्याचं पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर अजित पवार आणि शरद पवार किंवा अजित पवार आणि supriya sule हे सार्वजनिक कार्यक्रमात एकत्रित आले तरी एकमेकांशी संवाद साधताना फारसे दिसले नाहीयेत. या दोन्ही पक्षातील वाद टोकाला गेल्याचंही चित्र मधल्या काळात पाहायला मिळालंय. मात्र अशातच supriya sule यांच्या एका वक्तव्यानं नवा ट्विस्ट निर्माण झालाय. पवार कुटुंब आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली नसल्याचं वक्तव्य सुप्रिया सुळेंनी केल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या गेल्या आहेत.
मला काय आज आश्चर्य आजकाल वाटतच नाही, कारण का हे लोकशाहीकडून दडपशाहीकडे चाललेलं आहे. जर विधानसभेमध्ये मंत्री सत्तेतल्या खा आमदार आणि मंत्र्यांच्या मारामाऱ्या होत असतील तर ह्याच्याहून जास्त भयानक काय असू शकतं किंवा गलिच्छ काय असू शकतं मला सांगा. एकतर ही लोकशाही आहे, त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये मी सगळ्यांच्याच संपर्कात असते, कारण का मी लोकप्रतिनिधी आहे आणि लोकप्रतिनिधींनी एका लोकशाहीमध्ये डायलॉग हा असलाच पाहिजे या मताची मी आहे. त्यामुळे चर्चा विकास कामासाठी असतील किंवा अनेक काही कामं असतात प्रत्येक भागामध्ये, याच्यासाठी प्रत्येक म्हणजे काश्मीर टू कन्याकुमारी असा एकही खासदार नसेल ज्याच्याकडे कुठल्या ना कुठल्या कामानिमित्त किंवा संपर्क, एखादा बारामती लोकसभा मतदारसंघाचा व्यक्ती उद्या पंजाबला गेला आणि अडकला तर ओळख तर असली पाहिजे आपली, आणि त्यावेळेस हक्काने आम्ही एकामेकाला मदत करतो. अनेक मुलं म्हणजे ज्या वास्तूमध्ये आपण आज उभे आहोत या वास्तूमध्ये असंख्य देशातली मुलं इथे आहेत. काही खासदारांचे नातेवाईक मुलं, गाववाले, मतदारसंघातले लोक जेव्हा येतात अर्ध्या वेळीच मीच त्यांची इथली गाईड असते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी माणुसकीच्या नात्याने करायच्या असतात. एकतर मी लोकशाहीमध्ये काम करते, माझी वैयक्तिक संबंध मी कधीच लपवलेले नाही आहेत. माझे वैयक्तिक संबंध सगळ्याच पक्षाच्या लोकांबरोबर असतात, कारण का लोकशाहीवर विश्वास ठेवणारी मी आहे. त्याच्यामुळे माझे सगळ्यांची मतभेद हे राजकीय आणि वैचारिक आहेत, माझी कुणाशीही मनभेद नाही, कुणाशी म्हणजे कुणाशीच नाही.
नाही नाही अजित पवार असं म्हटले फाटे झाले ते.
अहो लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडायचं आणि मन मोकळं करायचा अधिकार आहे, प्रत्येकाची एक स्टाईल असते.
नाही, तुम्ही इतके तुम्ही इतके दिवस स्प्लिट नाही असं म्हणत होते इतके दिवस.
पक्षामध्ये स्प्लिट नाहीच आहे आणि फॅमिलीत तर नाहीच आहे.
तुम्ही म्हणताय स्प्लिट नाहीये.
आता तो नाही नाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष याच्यात स्प्लिट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही स्प्लिट नाही. आणि आमच्या कुटुंबात जे काय होतं तेवढा प्रायव्हसीचा अधिकार, जे आमच्या मला प्रायव्हसीचा अधिकार नाही, पवार साहेबांना अधिकार नाही, रोहितला अधिकार नाही, पण बाकीची आमची उर्वरित जे कुटुंब आहे त्यांना प्रायव्हसीचा अधिकार आहे. त्याच्यामुळे आमच्या कुटुंबात, आमच्या कौटुंबिक वेळात किंवा कौटुंबिक चर्चेमध्ये ज्या काही गोष्टी होतात त्या अर्थातच, आता तुम्ही तुमच्या बायकोशी काय बोलता हे थोडी मला सांगणार आहे. कोणी कसं वागायचं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, मी कसं सांगणार. पण एक गोष्ट मी नक्की तुम्हाला सांगेन की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये चर्चा ही झालीच पाहिजे. आपण आपलं प्रोफेशनल आयुष्य आणि आपलं प्रायव्हेट आयुष्य हे मिक्स करू शकत नाही. तेवढी तेवढं वय आणि वैचारिक प्रगल्भता ही आमच्यात आली पाहिजे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे जिल्ह्यातील शिरूरच्या दौऱ्यावर असताना आमचे फाटे आता वेगळे झालेत असं वक्तव्य केलं होतं. आगामी निवडणुकांना सामोरं जाताना अजित पवार आणि शरद पवार यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम होऊ नये, मतदारांना योग्य तो संदेश देण्याचा प्रयत्न अजित पवारांनी केला. तर दुसरीकडे खासदार सुप्रिया सुळेंच्या या वक्तव्यानं पुन्हा मोठा ट्विस्ट निर्माण होण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट नाही आणि पवार फॅमिलीमध्येही फूट नाही. आमच्या कुटुंबात जे काही होतं त्याला प्रायव्हसीचा अधिकार आहे. आपण आपलं प्रोफेशनल आयुष्य आणि प्रायव्हेट आयुष्य एकत्रित करू शकत नाही आणि त्यासाठीची वैचारिक प्रगल्भता आमच्यात आली पाहिजे असं सांगत अजित पवारांनाच सुप्रिया सुळेंनी टोला लगावलाय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat dot com.